दोन वर्षांच्या सरावातून पूर्वा कोळेकर या मुलीनं आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत प्रवेश मिळवला. अठरा देशांच्या स्पर्धकांमधून सरस ठरत पूर्वा कोळेकरनं दुबईतील त्या अबॅकस स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. तिचं कोल्हापुरात जल्लोषी मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं.
कोल्हापुरातील वर्षानगर इथं राहणाऱ्या स्नेहा आणि प्रवीण कोळेकर यांना अठरा वर्षाचा समर्थ आणि नऊ वर्षाची पूर्वा अशी दोन अपत्य आहेत. पूर्वा चाटे स्कूलमध्ये तिसरीच्या वर्गात शिकते. तिला गणित आणि मराठी विषयाची आवड आहे. दोन वर्षांपूर्वी पूर्वाचं अबॅकसचं शिक्षण सुरू झालं. हातकणंगले आणि इचलकरंजीमधील राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत तिनं प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी गोव्यात झालेल्या राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत ती विजेती ठरली. त्यानंतर तिची दुबईतील इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धेसाठी निवड झाली. तीस ऑक्टोबरला झालेल्या या स्पर्धेत अठरा देशातील खेळाडूंचा सहभाग होता. दहा मिनिटात दोनशे गुणांचा गणिताचा पेपर सोडवून पूर्वा कोळेकर हिनं दोनशे पैकी एकशे पंच्याण्णव गुण मिळवले. त्यातून तिनं प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर कोल्हापुरात आलेल्या पूर्वा कोळेकरची जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली.